uddhav thackeray आणि Raj Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झालेला आहे. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा मोठा पराभव झालाय. ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झालेले आहेत, तर शशांक राव यांच्या पॅनलनं मैदान मारलेलं असून 14 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. तर Mahayuti च्या पॅनलचे 7 उमेदवार विजयी झालेत. 18 ऑगस्टला या निवडणुकीसाठी मतदान झालेलं होतं आणि यानंतर मंगळवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र मंगळवारी मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मतमोजणी सुरू होण्यास उशीर झाला होता. त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाला आणि यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये च्या आधी हा ठाकरे बंधूंना मोठा धक्का मानला जातोय. मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढण्याच्या विचारामध्ये असलेल्या ठाकरे गट आणि मनसे पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर शशांक राव यांच्या पॅनलचे 14 जागा जिंकून आलेल्या आहेत, तर Mahayuti पॅनलचे उमेदवार 7 जागांवर विजयी झालेले आहेत. तर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी युती झालेली होती त्यांचा एकही उमेदवार जिंकून आला नाहीये. 2016 मध्ये बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीची शेवटची निवडणूक झालेली होती. 2016 मध्ये निवडून आलेल्या संचालक मंडळानंच आजवर कारकीर्द चालवली. 2016 मध्ये शिवसेना उत्कर्ष पॅनलनं 21 पैकी 16 जागा जिंकल्या होत्या. शरदराव पॅनलला 5 जागा आणि भाजप प्रणित परिवर्तन पॅनलचा पराभव झालेला. 2025 मध्ये ठाकरे बंधूंचं एकत्र पॅनल तरी एक हाती सत्ता नाही आलेली. प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखालील Mahayuti चं पॅनलचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर होतं. बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे विरुद्ध भाजप लढत रंगलेली होती. निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच ठाकरे बंधू एकत्र आले. Raj Thackeray यांची मनसे आता पहिल्यांदा थेट या निवडणुकीमध्ये उतरली. ठाकरे बंधू एकत्र येऊनही एकही जागा मिळाली नाहीये.
Zee 24 Taas.